बदलापूर पश्चिमेच्या शनीनगरमध्ये नाल्यावरील ब्रिज पाण्याच्या प्रवाहानं गेला वाहून. ब्रिज वाहून जातानाची सगळी दृश्य मोबाईलमध्ये कैद. मुसळधार पावसामुळे बदलापूर शहरातील अनेक सखल भागांमध्ये साचलं पाणी. काही घरांमध्ये आणि दुकानांमध्ये तीन ते चार फूट पाणी, नागरिक त्रस्त. मुंबई कृषी उत्पन्न बाजार समिती मुसळधार पावसामुळे जलमय. भाज्यांचं नुकसान झालं असून व्यापाऱ्यांचं मोठं नुकसान. कल्याण डोंबिवलीमध्ये मुसळधार पावसाचा कहर. चार दिवसांपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे नागरिकांचे हाल, नागरिकांना काळजी घेण्याचं आवाहन. भिवंडी शहरातील भाजी मार्केटमध्ये शिरलं पाणी. भिवंडी शहर आणि ग्रामीण भागात दुसऱ्या दिवशीही पावसाची संततधार, शाळांना सुट्टी जाहीर. भिवंडीच्या मानसरोवर परिसरात पावसामुळे इमारतीची भिंत कोसळली. भिंत कारवर कोसळल्यानं कारचं मोठं नुकसान. सतत पडणाऱ्या पावसामुळे Thane शहरातील अनेक रस्ते झाले जलमय. उपवन तलावानं पाण्याची पातळी ओलांडलेली असून आसपासच्या परिसराला सतर्क राहण्याचा इशारा प्राप्त. Palgh जिल्ह्यात मध्यरात्रीपासून मुसळधार पाऊस. मुसळधार पावसामुळे नदी नाले तुडुंब. जिल्ह्यात पावसाचा रेड अलर्ट. Palgh तालुक्याच्या पूर्व भागात पावसानं घातला धुमाकूळ. नद्या नाल्यांना पूर आल्यानं रस्ते पाण्याखाली. पुराचं पाणी घरामध्ये शिरल्यानं गृहोपयोगी सामानाचं मोठं नुकसान. डहाणूच्या तलासरी परिसरात मुसळधार पाऊस. सुसरी नदीच्या पाणी पातळीमध्ये मोठी वाढ. डहाणू त्र्यंबकेश्वर मार्गावरील चारोटी परिसरामधील पूल पाण्याखाली. संततधार पावसामुळे उल्हास नदी वाहते दुथडी भरून. पाणी वाढल्यास नदीकाठच्या गावांमध्ये पाणी शिरण्याची शक्यता, नागरिकांना काळजी घेण्याचं आवाहन. नवी मुंबईतील न्हावाशेवा पोलीस ठाण्यात शिरलं पाणी. साचलेल्या पाण्यात पोलीस स्टेशनचा कारभार सुरू. भरतनगर भागातील दोनशे पेक्षा जास्त घरांमध्ये शिरलं पाणी. नाल्याशेजारी असलेल्या घरांमध्ये अचानक शिरलं पाणी. घरातील साहित्याची झाली नासधूस. मानखुर्दमधील महाराष्ट्र नगरमधील घरांमध्ये शिरलं पाणी. जीवनावश्यक साहित्याचं मोठं नुकसान. नुकसान भरपाईच्या मागणीसाठी मनसे आक्रमक. बेळगाव जिल्ह्यातील मलप्रभा नदीची आवक वाढली. नदीमध्ये पंधरा हजार तीनशे क्युसेक्स पाण्याची आवक. नविलू तीर्थ धरणामधून विसर्ग तीन हजार क्युसेक्सनं वाढला. कोकणालाही तुफान पावसानं झोडपलं. रायगड जिल्ह्यातील अनेक नद्यांना पूर, अनेक महत्त्वाचे रस्ते पाण्याखाली.
रत्नागिरी जिल्ह्यात पावसाची जोरदार बॅटिंग. लांजा तालुक्यातील ग्रामीण भागांमध्ये वेगवान वाऱ्यासह पावसाचा जोर कायम. जोरदार सरींमुळे रस्त्यावरील वाहतूक सुद्धा मंदावली. रत्नागिरीच्या लांजा तालुक्यात मुचकुंदी नदी इशारा पातळीवर. प्रशासनाकडून नदी किनाऱ्याच्या नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा. साठवली गावातील मुस्लिमवाडीमध्ये शिरलं पुराचं पाणी. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या किनारपट्टी भागात मुसळधार पाऊस. जिल्ह्याला आज पावसाचा ऑरेंज अलर्ट. मच्छीमारांना समुद्रात न जाण्याच्या प्रशासनाकडून सूचना प्राप्त. मुसळधार पावसामुळे सिंधुदुर्गमधील कणकवली आचरा हा रस्ता पुन्हा बंद. आठ ते दहा गावांचा संपर्क तुटला. जिल्ह्यातील प्रमुख नद्यांच्या पाणी पातळीमध्ये झपाट्यानं वाढ. चिपळूणमधील वशिष्ठी नदीनं प्रथमच ओलांडली इशारा पातळी. पाणी पातळी पाच पूर्णांक दहा मीटरवर. पावसाचा जोर वाढला. प्रशासन यंत्रणा अलर्ट मोडवर. Jalna जिल्ह्यामध्ये पावसाचा येलो अलर्ट जारी. नागरिकांनी काळजी घेण्याचं जिल्हा प्रशासनाचं आवाहन. कालही बरसत होत्या मुसळधार सरी. जालन्याच्या परतूरमध्ये मुसळधार पाऊस. निम्न दुधना प्रकल्पाचे सहा दरवाजे उघडले. निम्न दुधना प्रकल्पातील पाणीसाठा सत्तर टक्क्यांवर. Jalna शहरातून वाहणाऱ्या सीना नदीला पूर. मागील पाच दिवसांपासून Jalna शहरासह जिल्हाभरात मुसळधार पावसाची हजेरी. जालन्याच्या एकरुखा परिसरामधील सत्तर वर्षीय शेतकरी बहिरी नदीच्या पाण्यामध्ये गेला वाहून. प्रशासनाकडून सध्या शोध मोहीम सुरू. जालन्याच्या भोकरदन तालुक्यातील नांजा गावातील शेतकऱ्यांनी तयार केला रोपवे. पूर्णा नदीवरील केटी वियरला पाणी आल्यामुळे शेतकऱ्यांनी ये जा करण्यासाठी उभारला रोपवे. Jalgaon जिल्ह्यात अतिवृष्टीचा नऊ हजार चारशे ब्याऐंशी हेक्टर क्षेत्रावरील पिकांना फटका. शासनानं हेक्टरी पंचवीस हजार रुपयांची नुकसान भरपाई द्यावी, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची मागणी. Washim जिल्ह्यातील प्रमुख नद्यांना सलग चौथ्या दिवशीही पूर. हजारो हेक्टर क्षेत्रावरची पिकं गेली वाहून. शेतकऱ्यांचं मोठं नुकसान. नुकसान भरपाई देण्याची शेतकऱ्यांची मागणी. Parbhani च्या गंगाखेड तालुक्यात मुसळधार पावसामुळे शेती पाण्याखाली. पिकांचं नुकसान होण्याची शक्यता असल्यानं शेतकरी चिंतेत.